वानवडी पोलीस ठाण्यातील 4 पोलिसांनी कर्नाटकातील सराफावर दबाव टाकून 28 तोळे सोने लाटण्याचा प्रकार समोर आला होता. या प्रकरणी गंभीर आरोपाच्या पार्श्वभूमीवर पोलीस उपायुक्तांनी या कर्मचाऱ्यांना प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. मात्र प्रकरणात अचानक ट्विस्ट निर्माण झाला आहे. सोने लाटल्याची तक्रार केलेल्या सराफाने प्रतिज्ञापत्र देऊन तक्रार मागे घेतली आहे. यामुळे सराफावर कोणी दबाव टाकला का असा प्रश्न उपस्थित केला जाऊ लागला आहे. तर एकीकडे Pune पोलीस शहरात कोयता गँग अस्तित्वात नसल्याचा दावा करतात, तर दुसरीकडे हे चौघे पोलीस मात्र शहरात कोयता गँग असून त्यांनी पोलिसांवर सुद्धा हल्ला केल्याचं सांगतात. हा संपूर्ण प्रकार बल्लारी कर्नाटक येथील सराफा व्यावसायिक कपिल मफतलाल जैन यांच्याशी संबंधित आहे. जैन यांनी तक्रार केली होती की वानवडी पोलीस ठाण्यातील काही पोलीस कर्मचारी जुन्या चोरीच्या प्रकरणाची चौकशी करण्याच्या बहाण्याने त्यांच्या दुकानात आले आणि दबाव टाकून सोने घेऊन गेले. पोलीस हवालदार महेश विठ्ठल गाडवे, हवालदार सरफराज नूरखान देशमुख, शिपाई संदीप आनंदा साळवे आणि शिपाई सोमनाथ पोपट कांबळे यांना प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली. कोयता गँगमधील आरोपींकडून आरोपीच्या गुन्ह्यातील सोन्याचे दागिने खरेदी केल्याचं सांगितलंय. त्यानुसार जैनने 10 ग्रॅमच्या नेकलेसच्या बदल्यात 30,000 रुपये दिल्याचं पोलिसांना सांगितलं. त्यानंतरही वानवडी पोलिसांनी तू चोरांकडून 100 तोळे सोने घेतले असून ते चोरीचे असल्याचा दबाव टाकला. गुन्ह्याच्या तपासाखाली दागिने ताब्यात दे असं सांगत चौघांनी तडजोडी अंती 280 ग्रॅम सोने स्वतःकडे घेतल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. पोलीस सोने घेऊन गेल्यानंतर जैन यांनी स्थानिक पोलीस ठाण्यात चौकशी केल्यानंतर स्पीड पोस्टद्वारे Pune पोलिसांकडे संबंधितांविरुद्ध तक्रार दाखल केली आहे. 4 पोलिसांनी केलेल्या कृत्यामुळे पोलीस खात्याच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाला आहे. कर्तव्यावर कसुरीसह विविध कारणे दाखवा नोटीस त्यांना पाठवली. त्यावर अंशतः समाधान झाल्यानं भविष्यात सुधारण्याची संधी देत नोटिसांमध्ये दिलेल्या शिक्षेमध्ये बदल करत परिमंडळ 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी सर्व आरोपींना प्रत्येकी 5,000 रुपये दंडाची शिक्षा सुनावली आहे. दरम्यान कपिल जैन यांना केलेली तक्रार मागे घ्यायची होती तर त्यांनी तक्रार केलीच का, की त्यांच्यावर कोणाचा दबाव होता, की त्यांना या चौघा पोलिसांनी मॅनेज केलं, असे अनेक सवाल निर्माण होत आहेत. तर दुसरीकडे पोलिसांनी एकमेकांमध्ये सोने वाटून घेतले नसेल तर त्यांना 5,000 रुपयांच्या दंडाची शिक्षा कशी काय करण्यात आली हा देखील मोठा सवाल आहे. एकीकडे पोलीस पुण्यात कोयता गँग नसल्याचा दावा करतात, तर दुसरीकडे मात्र वानवडी पोलीस ठाण्यातील या 4 कर्मचाऱ्यांनी कर्नाटकातील सराफाला दरडावण्यासाठी पुण्यात कोयता गँग असल्याचं म्हटलंय. तू जे सोने घेतले आहे ते कोयता गँगचे लोक आहेत, त्यांनी पोलिसांवर सुद्धा हल्ला केला आहे. एका सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयत्याने हल्ला करण्यात आला होता. मागील काही महिन्यांपूर्वी ही घटना आहे.
याबाबत वानवडी पोलीस ठाण्यात गुन्हा देखील दाखल आहे. त्यामुळे नेमकं कोयता गँगबाबत खरं कोणाचं म्हणायचं, Pune पोलिसांचं की वानवडी पोलीस ठाण्यातील त्या 4 कर्मचाऱ्यांचं? परिमंडळ 5 प्रकरणात संशयाला वाव असल्यामुळे आणि चर्चेमुळे पोलीस खात्याची बदनामी झाल्यामुळे संबंधित अंमलदारांविरुद्ध दंडात्मक कारवाई केली आहे. दरम्यान वरिष्ठांच्या आदेशानुसार आणखी यामध्ये चौकशी होऊ शकते, अशी माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांनी दिली आहे.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या.